नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यूट्यूबवरील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं मनापासून स्वागत. मी आज पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे पाव किलो चण्याची डाळ भिजत घातली, अर्धा तास भिजवून घेतली. आता मी ह्याच्यात धुवून स्वच्छ आणखी स्वच्छ धुवून हळद टाकणार आहे आणि हे शिजवून घेणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी हे 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून किंचित मीठ घालून शिजवून घेणार आहे. 3 शिट्या काढून घेणार आहे. आता ही डाळ शिजली आहे. यातलं पाणी गाळून टाकते. एवढं डाळीचं पाणी निघालं. आता हे डाळ मी जाड बुडाच्या पातेल्यात घालून याच्यामध्ये आता गूळ ॲड करते. तर इथे मी गूळ घेतला आहे किसून तासून. ते पाव किलो डाळीला पाव किलो गूळ वापरला मी. आता मंद गॅसवर ढवळत राहायचं. हे पाणी आपण याची आमटी बनवू शकतो. याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ आहे, आम्ही याची आमटी बनवतो. ह्या डाळीमध्ये गुळाचं पाणी मुरलं पाहिजे. ह्याला हे पाणी सुकेपर्यंत असंच ढवळत राहून चांगलं ढवळून घेत राहायचं.
इथे बघा थोडंसं पाणी आटलं आहे गुळाचं, अजून थोडं होऊन दे. त्याच्यासाठी मी 2 मिनटं बारीक गॅसवर वाफवणार आहे. वाफवून घेते 1 ते 2 सेकंद. वेलची बारीक करून घेते. आता इथे मी पाव वाटी साखर ॲड करते, थोडीशीच घालणार, पाव वाटीपेक्षा कमी. आणि वेलची पूड. ते झालं आहे, गॅस बंद करायचा, थोडा वेळ थंड होऊन द्यायचा. थंड झाल्यावर मी वाटून घेणार आहे. हे बघा, तर इथे मी गहूचं पीठ घेतलं आहे. गहूचं पीठ बारीक आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे, पाव चमचा हळद आणि मीठ मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. सैलसर भिजवून घेणार आहे. इथे छान मळून झालं आहे पीठ.
हे पीठ मी इथे काढून ठेवलं, झाकण लावून ठेवते. हे मी मिक्सरला लावून घेतलं, छान असं बारीक झालं आहे बघा. हा पाटा वरवंटा घेतला आहे. मिक्सरवर वाटलं पण ते असं जाड राहते, आतमध्ये डाळ राहते हे बघा. म्हणून मी आता हे पाट्यावर बारीक वाटून घेणार आहे. आणि पुरणपोळ्या चांगल्या होणार नाही, आपल्याला बारीक वाटून पाहिजे, हे जाडसर असं चालणार नाही, म्हणून मी पाट्यावर वाटून घेते.